मोसममधल्या भाज्या प्रत्येकाने खाव्या, खूपच टेस्टी लागतात. त्याचप्रमाणे आज आपण बनवतोय सगळीकडे भेटणारी पावट्याची भाजी. एकदम मस्त अशी भाजी तयार होते. पावटा हा चवीला अत्यंत चविष्ट असतो, त्यामुळे नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. आणि ह्या पावट्याला आणखी चविष्ट बनवण्यासाठी मी बनवते मस्त अशी रसरशीत भाजी. तर इथे पावट्याच्या पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत, त्याला सोलून घेतलेला आहे, त्यातले दाणे अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली आणि कमी गॅस ठेवून हे पावटे जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे, थोडेसे रंग बदलेपर्यंत किंवा मग थोडेसे डाग येईपर्यंत. तर बघू शकता थोडेसे डाग यायला सुरुवात झालेली आहे. नक्की बनवून बघा ही रसरशीत भाजी. ज्यांना पावटा आवडत नाही ते सुद्धा आवडीने मागून खातील, इतकी चविष्ट भाजी तयार होते, मुलंसुद्धा आवडीने खातील. त्यानंतर पावटा भाजला काढून घेतला. आता याच कढाईमध्ये दोन चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी छान असं फुलून वरती आलं की यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे, त्यामुळे भाजी खूपच चविष्ट तयार होते. तर आता इथे ठेचलेला लसूण देखील टाकून घेतला. छान असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हात तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक मीडियम साईजचा मी कांदा देखील चिरून घेतलेला आहे. आता लसूण थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे कमी गॅस ठेवून. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने, खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. तर इथे छान असा कांदा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची काही पानं टाकून घ्यायची. त्याचबरोबर मी कोथिंबीर देखील टाकलेली आहे. फोडणी देताना कोथिंबीर लगेच टाकली तर भाजीचा हा स्वाद जास्त येतो. तर आता कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घेतला, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये इथे मी टाकत आहे हळद, त्यानंतर इथे एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला देखील टाकलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा, एकदम छान असा पर्याय आहे रस्सा भाजीचा. त्यानंतर मसाले टाकून मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच भाजून घेतलेला पावटा देखील यामध्ये टाकायचा. कोणतंही वाटण तयार करायची ते गरज नाही, वाटण न करता आपण बनवलेली आहे मस्त रसरशीत पावट्याची एकदम खमंग चटपटीत भाजी. तर आता पावटासुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये आपलं पाणी टाकून घ्यायचं आहे पावटा शिजण्यासाठी. पावटा भाजला तेव्हाच बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्यामुळे जेवढं पाणी हवं आहे आपल्या भाजी जेवढी बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी एक अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाच सहा मिनटं शिजवून घ्यायची आहे.
तर अर्धवट अगोदरच शिजलेली आहे. भाजताना पावटा छान असा शिजला जातो. पाच मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, छान अशी उकळी फुटलेली आहे. पावटा देखील शिजत आलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे, तेवढा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पावटा थोडा वेळ पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. कूट टाकल्यानंतर एक पाच मिनटं नंतर भाजी आपली छान अशी तयार झालेली असेल. किती सोपी पद्धत आहे पावटा बनवण्याची, एकदा नक्कीच बनवून बघा या सोप्या पद्धतीने. बघू शकता छान अशी घट्टसर देखील भाजी तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस लगेच बंद करणार आहे आणि प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेऊयात. तर किती सोपी पद्धत आहे, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने पावट्याचं कालवण नक्की बनवून बघा. मस्त झणझणीत इथे पावटा तयार झालेला आहे. चला तर मग प्लेटमध्ये पावटा काढून घेऊयात. यासोबत भाकरी भाजी छान लागते, भात देखील खाऊ शकता, भातसुद्धा मस्त लागतो. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.